आज आपण श्रीयंत्राची संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर श्री यंत्र का स्थापन करायचे आहेत, त्याचे काय फायदे आहेत, काय लाभ आहे आणि श्रीयंत्राची जी कथा आहे ती पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचप्रमाणे हे श्री यंत्र मी घेतलेलं आहे माझ्या देवाऱ्यामध्ये ठेवण्यासाठी, तर ते पण मी स्थापन कसं केलेलं आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि कसं स्थापन करायचं आहे आपल्याला ते सगळं मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत नक्की पहा. आता जास्त वेळ वाया न घालवता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर श्रीयंत्राची माहिती आपण संपूर्ण जाणून घेऊया. त्यानंतर मी कथा सांगते आणि त्यानंतर कशी स्थापना करायची आहे ते पण सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपण श्रीयंत्राची संपूर्ण माहिती बघूया. तर श्री यंत्र म्हणजे साक्षात श्री महालक्ष्मीचे स्वरूप आहे. जो मनुष्य आपल्या वास्तूमधील देवघरात श्रीयंत्राची स्थापना करतो त्याचे वास्तूमध्ये साक्षात श्री अष्टलक्ष्मी प्राप्त होते. श्री यंत्र हे त्रिपुरा शक्तीचे प्रतीक आहे. भगवती श्रीविद्या त्रिपुरा सुंदरीच्या साधनेमध्ये श्री यंत्र हे एक अत्यंत प्रभावी उपयोगी यंत्र आहे. किंबहुना श्रीयंत्राशिवाय श्री ललिता महात्रिपुरा सुंदरी देवतेच्या साधनेचे उत्तम फळ मिळू शकत नाही. ब्रह्मांड पुराणातील उल्लेखाप्रमाणे जिच्या गर्भामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे अशा श्री ललिता महात्रिपुरा सुंदरी देवीचे श्रीयंत्र हे निवासस्थान आहे. ती त्या निवासस्थानामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, परब्रह्म, परविष्णू, परशिवासहित निवास करते. म्हणूनच श्रीयंत्राची पूजा करणाऱ्यास विश्वातील समस्त देवदेवतांची पूजा केल्याचे पुण्य लाभते व त्याला सर्व स्तरांवरील समृद्धी प्राप्त होते. श्रीयंत्रात अत्यंत अद्भुत तऱ्हेने संपूर्ण ब्रह्मांडाची रचना करण्यात आली आहे. याकरिता विशिष्ट पद्धतीचा वापर करून अनेक भौमितिक रचना एकमेकात गुंफण्यात आल्या आहेत. या यंत्रातील 9 चक्रे हे मनुष्य देहातील 9 आध्यात्मिक चक्रासमान आहेत. यामुळे अनेक साधनांचे पुण्य या एकाच श्रीयंत्र साधनेमुळे प्राप्त होते. श्रीयंत्राचे मनोहर रूप न्याहाळताना जाणवते की याच्या मधोमध एक बिंदू आहे आणि सर्वात बाहेरच्या बाजूला भूपूर आहे. भूपुरीच्या चारी बाजूंना 4 द्वारे असतात. बिंदूपासून जर विचार केला तर तेथेपासून भूपुरापर्यंत एकूण त्याचे 10 विभाग असतात. तर श्रीयंत्राची पौराणिक कथा आपण जाणून घेऊया. एकदा लक्ष्मी अप्रसन्न होऊन पृथ्वीवरून वैकुंठाला निघून गेली. त्यामुळे पृथ्वीवर अनेक समस्या निर्माण झाल्या. वशिष्ठ ऋषींनी लक्ष्मी मातेला पृथ्वीवर आणण्याचा निश्चय करून ते वैकुंठाला पोहोचले, पण त्यांचे प्रयत्न अयशस्वी झाले. नंतर वशिष्ठ मुनींनी तपश्चर्येला प्रारंभ केला व श्री महाविष्णूंना आवाहन केले. श्री महाविष्णू प्रकट झाले. श्री विष्णूंनी वशिष्ठ मुनींसह महालक्ष्मीच्या आलयामध्ये प्रवेश केला आणि त्यांनी तिची प्रार्थना केली. परंतु देवीने आपला तोच पृथ्वीवर न जाण्याचा आग्रह धरून ठेवला. वशिष्ठ मुनी खिन्न मनाने पृथ्वीवर परतले. सगळ्यांच्या समोर त्यांनी एक गोष्ट प्रतिपादन केली, ती म्हणजे आता श्रीयंत्र निर्मितीशिवाय मार्ग उरलेला नाही. त्याप्रमाणे त्यांनी आपल्या आश्रमामध्ये दीपावलीमधील धनत्रयोदशीला विधिपूर्वक श्रीयंत्र प्रतिमेची प्राणप्रतिष्ठा केली. या श्रीयंत्र प्रतिमेच्या निर्मितीचे ज्ञान आणि उपासनाक्रम मुख्य गुरु बृहस्पतींनी वशिष्ठ ऋषींना दिग्दर्शित केले. त्यांच्या निर्देशानुसार श्रीयंत्र प्रतिमा तयार झाली. प्रतिमेची षोडशोपचारे पूजन होताच श्री लक्ष्मी आपल्या सर्व सिद्धीसह त्या श्रीयंत्र सिंहासनावर प्रकट झाली. तिने सर्वांना आशीर्वाद दिला व ती म्हणाली की आपण जो श्रीयंत्र प्रयोग केला त्याने मी प्रभावित झाले असून या श्रीयंत्रामध्ये मी अखंड वास करेन. ज्या साधकाच्या वास्तूमध्ये श्रीयंत्राची विधिवत स्थापना करण्यात येते त्या साधकाने व घरातील सर्वांना श्रीयंत्राची समाराधना प्रेमपूर्वक भक्तियुक्त अंतःकरणाने करावी. प्रातःकाली स्नानादी कर्मे पार पाडून शुभचित होऊन शुचिर्भूत होऊन श्रीयंत्र प्रतिमेसमोर नंदादीप लावून आसनस्थ व्हावे. न्यास संकल्प ध्यानाचे श्लोक म्हणून श्रीयंत्राची पंचोपचारे पूजा करावी. पूजा पूर्ण झाल्यानंतर श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्र पठणाने श्रीयंत्र प्रतिमेवर कुंकुमार्चन करावे. तदनंतर बीज मंत्राचा जप करावा. जप पूर्णतेनंतर आरती व क्षमा प्रार्थना म्हणावी. सायंकाळी सुद्धा धूप दीप प्रज्वलित करून प्रातः पूजेप्रमाणेच समाराधना करावी. श्रीयंत्र प्रतिमेला नित्य स्नानविधी अभिषेक नाहीत. फक्त शुद्ध जलाने पौर्णिमेच्या दिवशी ललिता सहस्त्रनाम स्तोत्र पठणाने त्या प्रतिमेला अभिषेक करावा व तदनंतर पंचोपचारे पूजा करून ललिता सहस्त्रनाम स्तोत्र पठणाने कुंकुमार्चन करावे. ज्या वास्तूमध्ये श्रीयंत्र स्थापना तसेच श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ वाचला जाऊन कुंकुमार्चन होते त्या वास्तूमध्ये श्री ललिता महात्रिपुरा सुंदरी देवतेचा नित्यवास असतो हे पक्के ध्यानात ठेवावे. श्रीयंत्र स्थापना आपल्याला व्यापारवृद्धी, ऋणमोचन, संतानलाभ, अतूट संपत्ती, दारिद्र्यता नाश, भौतिक सुखसंपदा आणि अद्भुत ऐश्वर्यसिद्धी प्रदान करते. अत्यंत प्रभावी श्रीयंत्रामुळे घरात समृद्धी नांदते, सर्व प्रकारचे भय नाहीसे होते, विद्या, शक्ती, यश, मानसन्मान, ऐश्वर्य आणि सकल समृद्धी प्राप्त होते. श्रीयंत्र म्हणजे सर्व संकटातून मुक्त होऊन यशाकडे जाण्याचा राजमार्ग आहे. अखंड पंचधातूमधील अनेक वजनांमधील श्रीयंत्रे उपलब्ध आहेत. प्रातःपूजेमध्ये व सायंकालीन पूजेमध्ये श्रीयंत्र प्रतिमेला कोणत्याही प्रकारचे अभिषेक करून करू नयेत. नित्य सहस्त्रनामाने कुंकुमार्चन हेच तिचे अभिषेक होय. तर आता श्रीयंत्रावर अभिषेक कसं करायचा आणि stapana कशी करायची आहे ते आपण पाहून घेऊया. तर सगळ्यात पहिलं जिथे आपण अभिषेक करणार आहोत, ज्या ठिकाणी, ज्या जागेवर, ती जागा आधी स्वच्छ करून घ्यायची आहे. जागा स्वच्छ पुसून झाडून वगैरे झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले रांगोळी काढून घ्यायची आहे आणि रांगोळी अशीच पांढरी नाही ठेवायची, त्यावर हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही तामण ठेवू शकता. तर इथं सगळ्यात पहिलं अभिषेक सुरू करण्याआधी हे जे आपण तामण वगैरे ठेवल्यानंतर सगळ्यात पहिलं आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे, कारण दिवा लावल्याशिवाय, दीप प्रज्वलित केल्याशिवाय कोणतीही सेवा, कोणतीही पूजा पूर्ण होत नाही, अपूर्णच असते ती पूजा. त्यामुळे सगळ्यात पहिलं दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता यावर ज्या तामणामध्ये आपण अभिषेक करणार आहोत मूर्तीचा किंवा कोणत्याही यंत्राचा, तर आधी त्या तामणामध्ये हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या, त्यावर ते जी मूर्ती असो किंवा यंत्र असो ते ठेवून मग आपल्याला अभिषेकाला सुरुवात करायची आहे. तर अभिषेक करण्यासाठी सगळ्यात पहिलं आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक करून झाल्यानंतर पंचामृत असतं, तर पंचामृत बनवण्यासाठी आपल्याला घ्यावं लागतं दूध, दही, तूप, मध, साखर असं आपण घेऊ शकतो आणि त्याच्यामध्ये गोमूत्र पण तुम्ही टाकू शकता. गोमूत्र टाकलं तर खूपच छान. तर अशा पंचामृताने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आणि त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. तर 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, 16 वेळा या म्हणजे एवढ्या संख्येमध्ये तुम्ही अभिषेक करताना आपल्याला मंत्र बोलायचा आहे. जो कोणता मंत्र तुम्ही बोलणार आहात तो मंत्र एवढ्या संख्येमध्ये बोलायचा आहे. म्हणजे 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा, जेवढं मी संख्या सांगितली त्या संख्येमध्ये आपल्याला त्या त्या म्हणजे आता तुम्ही समजा आता आपण इथे श्रीयंत्राची समजा stapana करत आहोत, अभिषेक करत आहोत, तर देवीचे जे काही स्तोत्र मंत्र आहेत ते आपल्याला 11 वेळा, 5 वेळा, 7 वेळा या संख्येमध्ये बोलायचे आहेत. तर देवीचे कोणतेही मंत्र तुम्ही बोलू शकता. तुम्हाला काहीच नाही जमलं तर सगळ्यात पहिलं श्रीसूक्त आपण म्हणू शकतो किंवा मग देवीचा कमलात्मक मंत्र आहे तो आपण बोलू शकतो किंवा मग सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र आपण बोलू शकतो. काहीच नाही जमलं तर ओम लक्ष्मी देवे नमः, ओम लक्ष्मी देवे नमः हा मंत्र पण तुम्ही बोलू शकता. त्यानंतर श्री यंत्रावर अभिषेक पूर्ण झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिलं स्वच्छ कपडा जो असतो, सुका कपडा, लाल वस्त्र, त्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे श्रीयंत्र आणि मग त्यानंतर आपण आपल्या देवारामध्ये stapana करायची आहे. तर stapana म्हणजे खाली त्या ज्या ठिकाणावर आपण ठेवणार आहोत श्रीयंत्र तिथे आपल्याला सगळ्यात पहिलं अक्षता थोड्या व्हायच्या आहेत आणि त्यावर आपल्याला श्रीयंत्राची stapana करायची आहे. तुम्ही लाल वस्त्रावर पण अक्षता वाहून मग श्रीयंत्र त्यावर ठेवू शकता.
आणि त्यानंतर तुमच्याकडे जर कमलगट्ट्याची माळ असेल तर ती त्यावर आपल्याला श्रीयंत्रावर ठेवायची आहे. तर अशा प्रकारे श्रीयंत्राची स्थापना आपल्याला आपल्या देव्हाऱ्यामध्ये करू शकतो. तर इथे बघा, श्रीयंत्राच्या समोर मी एक लक्ष्मीचा कॉईन आहे माझ्याकडे, तो पण मी ठेवला आहे. हे जर तुमच्याकडे ठेवायचंच गरजेचं आहे असं नाही आहे, माझ्याकडे होता कॉईन, त्यामुळे मी लक्ष्मीचा कॉईन समोर ठेवलेला आहे देवीच्या समोर. तर अशा प्रकारे श्रीयंत्राची स्थापना माझ्या देव्हाऱ्यामध्ये झालेली आहे. तर आजची ही संपूर्ण श्रीयंत्राबद्दलची माहिती, श्रीयंत्राची कथा आणि श्रीयंत्राची जी मी पूजा केलेली आहे, जी मी स्थापना सांगितलेली आहे, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून बऱ्याच जणांपर्यंत ही महत्त्वाची जी माहिती आहे श्रीयंत्राबद्दलची संपूर्ण माहिती ती पोहोचेल. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.